एका वारकरी खाजगी संस्थेमध्ये शिक्षण घेत असणाऱ्या दोन अल्पवयीन मुलांवर अनैसर्गिक अत्याचार करण्यात आलाय. यापूर्वीही अशा घटना वारंवार आळंदीमध्ये घडल्या आहेत, त्याही खाजगी शिक्षण संस्थेतच. मात्र याचा सोक्षमोक्ष काही लागत नाही. केवळ संस्था रजिस्टर आहे या कारणासाठी तर कितीतरी आरोप असलेल्या संस्था आजही चालू आहेत. यामध्ये दुर्दैवी बाब म्हणजे एका महिलेनं या कृत्यात सहभाग घेत पाठीशी घालण्याचा प्रयत्न केलाय. ही आळंदीच्या पुण्यभूमीला लाजिरवाणी गोष्ट आहे. मुळात सदर संस्था या स्थानिक नाहीत. आळंदी तीर्थक्षेत्राच्या नावाचा उपयोग करत धार्मिक भावनिक आधारित बऱ्याच संस्था आळंदीत स्थापन आहे. मात्र असे काही प्रकार घडले तर आळंदीचं नाव बदनाम होतं. यासाठी आळंदीकर ग्रामस्थ प्रचंड संतापले आहेत. युवक महिला यांच्यामध्ये याबाबत तीव्र संतापाची भावना आहे. दरम्यान खेड तालुका वकील संघाच्या वतीनं ॲडव्होकेट रोहित टाकळकर अध्यक्ष व कार्यकारिणी यांनी आरोपीचा निषेध करत खेड कोर्टामध्ये दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी निषेध ठराव मांडत वकीलपत्र न घेण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तसेच आरोपी महेश नामदेव मिसाळ उर्फ मामा, वयवर्ष 28, राहणार खोकरमोहा, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड असं या नराधमाचं नाव असून त्याला मदत करणाऱ्या महिला साथीदारावर गुन्हा दाखल करण्यात आला असून अटकेची कारवाई करण्यात आली नाही अशी माहिती मिळत आहे. अत्याचार झालेली दोन्ही लहान मुले आहेत. त्यापैकी एका मुलाच्या पोटात दुखत असल्यानं आरोपी महिला ऋतुजा हिनं मेडिकलमधून औषध आणण्यासाठी त्या मुलाला पैसे दिले. मात्र घडलेल्या प्रकाराबाबत काहीही प्रतिक्रिया दिली नाही. औषध आणायला जात असताना त्या मुलानं शेजारील महिलेचा मोबाईल घेतला आणि त्या मोबाईलवरून आपल्या आईवडिलांशी संपर्क केला. त्यावेळी घडलेला प्रकार सांगितल्यानंतर पीडित मुलाचे आईवडील रात्री उशिरानं गावातून निघून पाटील आळंदी पोलीस स्टेशन या ठिकाणी हजर झाले आणि घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. दरम्यान आळंदी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके यांनी गांभीर्यानं लक्ष घालत ते पुढील तपास करत आहेत. आळंदीकरांच्या भावना मात्र याबाबत तीव्र असून वारंवार होणाऱ्या या घटनेमुळे आळंदीच्या नावलौकिकाला डाग का असा प्रश्न विचारला जातोय. आळंदीतील तरुण याबाबत तीव्र संताप व्यक्त करत एकत्र येत आहेत. एक ना दोन अशा अनेक घटना या खाजगी असणाऱ्या संस्थेत घडतात. आमच्या संस्था रजिस्टर आहेत या नावाखालीही काही संस्था चालक मगरुरी करत असल्याच्या घटना पूर्वी घडल्या. अत्याचाराच्या घटना वारंवार घडत असूनही संस्था चालक काही धडा घेत नाही. याबाबत हे आळंदीकर ग्रामस्थ तरुण आश्चर्य व्यक्त करतायत. येणाऱ्या काळात दखल घेत या संस्थेचा निर्णय करण्यासाठी मोठे आंदोलन छेडणार असल्याची माहिती समजते. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 Taas, Alandi.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.